11th class English chapter 1.3 The Call of the Soil Marathi भाषांतर. एप्रिल 2004ची ती सकाळ होती. अजून सूर्य पूर्ण उगवला नव्हता. आकाश नारंगी झाले होते आणि जमिनीवर दव चमकत होता. मी माझ्या मुगाच्या शेतात उभा होतो. पायाखाली चिखल, आजूबाजूला हिरवीगार झाडं आणि ओलसर हवा. पहिल्यांदाच मी स्वतःचं शेत पाहत होतो. माझ्या शेतात पहिलं पीक उभं होतं, मुगाचं. माझ्या आजूबाजूला चिकूची झाडं आणि खाली मुगाची झुडपं. 2 फूट उंच झाडांवर हिरव्या शेंगा लटकत होत्या. अजून त्या पिकायला वेळ होता, पण मला किती आनंद झाला होता. माझ्या डोळ्यासमोर निसर्गाचं एक सुंदर चित्र उभं होतं आणि ते माझंच होतं. ही जमीन घेतल्यानंतर मी अजून शिकतच होतो. काय पेरायचं, कसं पेरायचं. पण मोरूदादा, ज्यांनी ही जमीन मिळवून दिली, त्यांनी सांगितलं की आता लगेच मूग पेरा, हाच योग्य हंगाम आहे. मी थोडा गोंधळलो, पण त्यांच्या आग्रहाने मी गुजरातमधल्या सुरतला जाऊन 10 किलो मूग घेतला. मोरूदादांनी आपला ट्रॅक्टर आणला आणि शेत नांगरून पेरणी केली. काही दिवसांतच लहान लहान हिरवी पानं जमिनीतून बाहेर आली आणि माझा आनंद गगनात मावेनासा झाला. थोड्याच दिवसांत मोरूदादांनी सांगितलं, आता कीटकनाशक फवारावं म्हणजे पीक जास्त येईल. पण मी आणि माझ्या कुटुंबाने ठरवलं होतं, रासायनिक औषधं नाही वापरायची. आम्ही त्यांना समजावलं की निसर्ग स्वतःचं काम स्वतः करतो. सुरुवातीला ते हसले, पण शेवटी त्यांनी मान्य केलं. आणि मग काय, निसर्गाने आपलं काम केलंच. पीक पिकलं आणि आम्हाला मिळाले तब्बल 300 किलो मूग. पहिलं पीक, पहिला विश्वास आणि मातीशी जुळलेलं नातं, सगळंच काही विलक्षण होतं. पुढच्या वर्षी आम्ही तांदळाची शेती करायचं ठरवलं. पण पहिल्या वर्षी उशीर झाल्यामुळे आम्हाला GR 4 नावाचा संकरित तांदूळ घ्यावा लागला, जो काही खास नव्हता. मग पुढच्या वर्षी ठरवलं, आता पारंपरिक जुना तांदूळ शोधायचा, जो रासायनिक खतं आणि औषधांशिवाय उगवेल.
गावात सगळे हायब्रीड तांदूळच लावत होते. मी विचारलं की देशी तांदूळ कुठे मिळेल, तर लोक म्हणाले, "अहो, आता कोण पेरतो देशी तांदूळ?" पण मला हार मानायची नव्हती. मी गावातल्या वयस्कर लोकांशी बोललो. तेव्हा एक नाव समोर आलं, कसबाई. कसबाई हा लांब दाण्यांचा, मंद सुगंध असलेला जुना तांदूळ, जो खूप टिकाऊ आणि ताकदवान होता. पण आता कोणी पेरत नव्हतं. सगळ्यांनी सांगितलं, तो प्रकार तर संपलाच. मी सरकारी अधिकारी, मंडळ सगळीकडे विचारलं. कुणालाच माहिती नव्हतं. शेवटी एका जुन्या शेतकऱ्याला भेटलो, देऊ हांदा. त्यांनी सांगितलं, पूर्वी आमच्या गावातून जे जायचे त्यांना तांदळाच्या सुगंधामुळे पोट भरल्यासारखं वाटायचं. पण त्यांनी सांगितलं, आता कसबाई कोणी लावत नाही. लोकांनी नवीन हायब्रीड घेतले, कारण ते लवकर पिकतात आणि दुसरं पीक घेता येतं. पण त्यांचं वाक्य माझ्या मनात कोरलं गेलं, आता हायब्रीड तांदूळ खातो, पण त्याला चवच नाही. त्याने सांगितलं की अजून एकच ठिकाण आहे जिथे कसबाई मिळू शकेल. आसावली गावाजवळच्या डोंगरात आदिवासी लोक अजून तो तांदूळ लावतात. मी आणि बाबन त्या दिशेने निघालो. अर्धा तास जंगलातून चालत गेलो. ओढे, दऱ्या, खडक पार केले आणि शेवटी एका छोट्याशा वाडीत पोहोचलो. दोन घरं होती. बाहेर एक म्हातारी आजी बसली होती. आम्ही विचारलं, तुमच्याकडे कसबाई आहे का? ती बोलली, हो आहे. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आम्ही तिला एक टोपलीभर बी मागितलं. तिने मान हलवली. मी तिला 100 रुपयांची नोट दिली आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. त्या संध्याकाळी परतताना मी विचार करत होतो, त्या डोंगरांच्या पायथ्याशी राहणाऱ्या या साध्या लोकांमुळेच आपल्या भूमीची जैवविविधता टिकून आहे. त्यांना खतं, औषधं, हायब्रीड या गोष्टींची माहिती नाही, पण त्यांचं जीवन निसर्गाशी एकरूप आहे. आणि त्या दिवशी मला जाणवलं, खरी प्रगती म्हणजे निसर्गाचं जतन करणं ही आहे, त्याला बदलणं नव्हे.